कोरोचीमध्ये गणेश मंडळांना नोटिसा, मंडळांनी घेतली पोलीस ठाण्याकडे धाव. कोरोचीतील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी नियमबाह्य साऊंड सिस्टीम लावून आवाजाच्या मर्यादेचे उल्लंघन केल्याप्रकरणी शहापूर पोलिसांनी मंडळांना नोटिसा दिल्या. यामुळे संतप्त झालेल्या दहा ते पंधरा मंडळांच्या दोनशेवर कार्यकर्त्यांनी शहापूर पोलीस ठाण्याकडे रविवारी आठ सप्टेंबर रोजी रात्री धाव घेऊन कारवाईबाबत विचारणा केली. यावेळी पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी आवाजाचे नियमांचे पालन करून सहकार्य करा, आम्हीही सहकार्य करतो असे सांगितले. यावेळी तणाव निवळला. यावेळी मर्यादेचे उल्लंघन करणाऱ्या मंडळांना उपनिरीक्षक किशोरी साबळे यांनी नोटिसा देऊन कारवाईचे संकेत दिले. यामुळे वातावरण तणावपूर्ण बनले. यावेळी संतप्त झालेल्या दहा ते पंधरा मंडळांच्या दोनशेहून अधिक कार्यकर्त्यांनी शहापूर पोलीस ठाणे गाठले. साऊंड सिस्टीम चालकांचे मंडळाजवळ साऊंड सिस्टीम लावायची आणि पोलिसांनी डेसिबल तपासून मशीन ताब्यात घ्यायचे अशी परंपरा सुरू असल्याचेही त्यांनी सांगितले. मंडळाकडून साऊंड सिस्टीम चालक भाडे वसूल करीत असल्यामुळे मंडळाला आर्थिक नुकसान सोसावे लागते. त्यामुळे मंडळांना आनंद घेता येत नाही. तर नंतर दुसऱ्या दिवशी लगेच साऊंड सिस्टीम चालक पोलिसाकडून ते साहित्य घेऊन जातात, असा अनुभव कार्यकर्त्यांना आला आहे, असे मत व्यक्त करण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी कार्यकर्त्यांची समजूत घालत दोन बेस दोन टॉप लावण्यास कायद्याने मंजुरी नाही, तरी पण सहकार्य करतो, कायद्यांचे उल्लंघन झाल्यास कारवाई होणारच असे सांगितले. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख उबाठा आनंद शेट्टी, माजी सरपंच सुहास पाटील, संतोष वाघेला, दीपक तेली, बंडा पाटील, तंटामुक्ती माजी अध्यक्ष रणजित शिंदे, ग्रामपंचायत सदस्य साहेबलाल शेख यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहत रहा N fifty one news.